नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे आणि आपल्या दृष्टिकोनातून ही ब्रेकिंग न्यूज लाभदायक असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहे. तर चला जाऊया बातमीकडे. मोठी ब्रेकिंग न्यूज अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 9 मे 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे अपडेट काय आहे? कर्मचाऱ्यांसाठी शासनाने महत्त्वाचे निर्देश काय केले आहे? सरकारी सेवेत कार्यरत असताना कर्मचाऱ्यांना काय करावे लागणार आहे? या ब्रेकिंग न्यूजच्या कर्मचाऱ्यांचा काय फायदा आहे? ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात केंद्र सरकारने काय निर्देश दिले आहेत? सेवेत असताना व सेवेच्या निवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या आणि पेन्शनधारकांना काय करावे लागणार आहे? या सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया आताच्या घडीचे महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि शेअर केल्यानंतर लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी नोकरी अधिक सुरक्षित मानली जाते. सरकारी नोकरीमध्ये कर्मचाऱ्यांना सेवेत असताना आणि तसेच सेवेनंतर बरेच सामाजिक व आर्थिक लाभ मिळतात. सदर सेवेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा काळामध्ये आपल्या महत्त्वपूर्ण नोंदी सतत अपडेट करणे आवश्यक असते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पश्चात त्याच्या योग्य वारसांना लाभ देता येईल. केंद्र सरकारच्या कार्मिक व निवृत्ती कल्याण विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या एका आदेशानुसार कर्मचाऱ्यांच्या त्याच्या सेवेच्या 18 वर्षीय सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपली पडताळणी करून घेणे अनिवार्य आहे. सदर आदेश अध्यादेश केंद्र सरकारच्या सर्वच विभागांना दिले गेले आहेत. कर्मचारी सेवेत रुजू झाल्यानंतर सेवेचे 18 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर त्याने आपली सर्व कागदपत्राची पुन्हा एकदा पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. शिवाय नियुक्ती पश्चात सादर करावयाचे सर्व आवश्यक कागदपत्रे जसे की चारित्र्य प्रमाणपत्र, पडताळणी अहवाल, वैद्यकीय अहवाल, वयोमानानुसार अहवाल, 50 आणि 55 वर्षानंतर सेवा पुढे चालू ठेवावे याबाबत आदेश आपल्या सेवेची तपशील संपूर्ण माहीत असणे आवश्यक आहे आणि पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी वाढीव आर्थिक लाभ, अदा करण्यात आलेले देय भत्ते संबंधित लेखा मार्फत पडताळणी करून घेणेही आवश्यक असल्याचे निर्देश सदर केंद्र सरकारच्या आदेशामध्ये देण्यात आले आहे. पडताळणीची आवश्यकता काय आहे असा सहज प्रश्न निर्माण होईल. त्याचे उत्तर मित्रांनो पाहूया. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन प्राप्ती होते आणि कर्मचाऱ्यांची सर्व कागद पडताळणी केली जाते, ज्यामध्ये त्रुटी असण्याच्या बाबीची पूर्तता करण्यास निवृत्तीच पूर्वीच करता येते. याकरिता कर्मचाऱ्यांनी 18 वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्या सेवा पुस्तकाची पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव मार्गदर्शन पर स्पष्ट केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.